सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका पाहूया. प्रश्नपत्रिका आहे द्वितीय सत्र परीक्षा सन 2024-25, विषय भूगोल, इयत्ता 11वी कला आणि विज्ञान शाखेची ही प्रश्नपत्रिका आहे. 80 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. उत्तरपत्रिका लेखनासाठी 3 तासाचा वेळ आहे. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे. आज आपण उत्तरं कशी लिहायची ते पाहणार आहोत. सूचना वाचून फॉलो करायच्या. 1. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या व आलेख काढावेत. 3. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 4. नकाशा स्टेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 5. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. 6. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेत जोडावी. आणि सातवी महत्त्वाची सूचना, नवीन प्रश्न नवीन पानावर लिहावा. चला तर आपण ह्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते समजून घेऊया. या प्रश्नपत्रिकेत एकूण 7 प्रश्न आहेत. 7 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये न घेता मी त्याचे 4 भाग केले. पहिल्या भागात पहिला प्रश्न सोडवला, दुसऱ्या भागात दुसरा, तिसरा प्रश्न सोडवला, तिसऱ्या भागात चौथा, पाचवा प्रश्न सोडवला. हे तीनही व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पाहून घ्या. इयत्ता 11वी भूगोल या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ मिळतील. पहा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आज आपण चौथा भाग घेऊ, म्हणजे सहावा आणि सातवा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहूया. प्रश्न क्रमांक 6वा अ, खालील उतार्याचे वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुण आहेत आणि 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची. या उतार्याचं शीर्षक आहे उद्योगधंदे. उतारा एक दोनदा वाचायचा, प्रश्न वाचायचे, प्रश्नांची उत्तरं सहज सापडतात उतार्यामध्ये. कच्च्या मालाचे प्रक्रियेद्वारे उपयुक्त उत्पादनात केलेले रूपांतर म्हणजे वस्तू निर्माण प्रक्रिया होय. प्राथमिक उत्पादनांचे द्वितीयक उत्पादनांमध्ये रूपांतर करणे म्हणजे उद्योगधंदे होय, कारण त्यामुळे कच्च्या मालाची गुणवत्ता व उपयोगिता वृद्धिंगत होते. दुसऱ्या शब्दात उद्योगधंदे ही सातत्याने चालणारी प्रक्रिया होय की ज्यात कच्चा माल हा पक्क्या मालात रूपांतरित केला जातो. उद्योगधंदे वेगवेगळ्या प्रकारात विभागले आहेत, जसे की कृषीवर आधारित, खनिजांवर आधारित, वनांवर आधारित इत्यादी. परंतु आपणास असे दिसून येते की अलीकडील काळात ज्ञानावर आधारित उद्योगांची वाढ वेगाने झाली आहे. उद्योगधंद्यांची सुरुवात ही सुमारे 17व्या शतकापासून अधिक वेगाने झाली. औद्योगिक विकासास वाफेचे इंजिन व चाकाचा शोध कारणीभूत ठरले. त्याचा परिणाम म्हणजे युरोपमध्ये औद्योगिक क्रांती घडून आली. उद्योगात व आर्थिक उत्पादनाला त्यामुळे कलाटणी मिळाली. सध्या असे निरीक्षणात येत आहे की दिवसेंदिवस बदलणाऱ्या तंत्रज्ञान व यंत्रामुळे वस्तुनिर्माण प्रकारात वेगाने विकास व बदल घडून येत आहेत. याचा परिणाम कमी मानवी श्रमात अधिकाधिक उत्पादन मिळवले जात आहे.
आता यावर प्रश्न काय आहे ते पाहूया. प्रश्न क्रमांक पहिला, उद्योगधंदे म्हणजे काय? उत्तर आहे प्राथमिक उत्पादनांचे द्वितीयक उत्पादनांमध्ये रूपांतर करणे होय. दुसरा प्रश्न, उद्योगधंद्याचे प्रकार कोणते आहेत? उत्तर, कृषीवर आधारित, खनिजांवर आधारित, वनांवर आधारित. 3. औद्योगिक विकासास कोणते शोध कारणीभूत ठरले? उत्तर आहे वाफेचे इंजिन व चाकाचा शोध. आणि 4. अलीकडील काळात कोणत्या उद्योगधंद्यांची वाढ वेगाने झाली आहे? उत्तर आहे ज्ञानावर आधारित उद्योगांची वाढ वेगाने झाली. ब प्रश्न आहे, आकृती काढून नावे द्या. फक्त 2, 3 पैकी 2च आकृत्या काढायच्या, 4 गुण आहेत. 1 सागरतळ रचना, 2 भूछत्र खडक, 3 आपत्ती व्यवस्थापन चक्र. पहिली आकृती पाहूया, ही आहे महासागर तळ रचना. आता ही आकृती इथे अस्पष्ट दिसत असेल स्लाइडवर, परंतु तुम्ही तुमच्या पुस्तकात पाहून आकृती काढू शकता सागर तळ रचना, किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. दुसरी आकृती आहे भूछत्र खडक. ही तिसऱ्या प्रकरणामध्ये आकृती आहे भूछत्र खडकाची. तिसरी आकृती आहे आपत्ती व्यवस्थापन चक्र. ही 9व्या प्रकरणामध्ये आकृती दिलेली आहे, अशीच काढायची. प्रश्न 7वा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. फक्त एकच सोडवायचा आहे, 8 गुण आहेत. दीर्घोत्तरी प्रश्न. 1. वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण होणाऱ्या भूरूपांची माहिती सविस्तर स्पष्ट करा आणि 2. आपत्तींचे परिणाम सोदाहरण स्पष्ट करा. आपण आता दोनही प्रश्नांची उत्तरं पाहूया. क्रमांक 1, वाऱ्याच्या कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपांची माहिती सविस्तर स्पष्ट करा. उत्तर अ. वाऱ्याच्या अपघर्षण क्रियेमुळे पुढील भूरूपे निर्माण होतात. 1. वातखळके. शुष्क प्रदेशात सातत्याने जोरदार वारे वाहतात. असे वारे चक्राकार गतीने फिरतात, तेव्हा पृष्ठभागावरील वाळूच्या किंवा मातीच्या सुट्या कणांना उचलून नेतात व तेथे अपक्षरण खळगा तयार होतो. यांनाच वातखळगे म्हणतात. ही आकृती पण काढायची आहे, तिसऱ्या प्रकरणामध्ये आहे वातखळग्याची आकृती काढायची. जिथे आवश्यक आहे तिथे आकृती काढायची. हा एक मुद्दा लिहिला की 1 गुण मिळेल. दुसरा आहे वातघृष्ट खडक. खडकांच्या पृष्ठभागावर वाऱ्यामुळे अपघर्षण होते, त्यामुळे वाऱ्याच्या दिशेकडील भाग गुळगुळीत उताराचा बनतो. अशा खडकांना वातघृष्ट खडक म्हणतात. ही पण तिसऱ्या प्रकरणामध्ये आकृती आहे वातघृष्ट खडकाची. क्रमांक 3, भूछत्र खडक. वाऱ्याबरोबर वाळू, लहान दगड यांचे वहन होते. त्यामुळे वाळू व दगडांच्या मार्गात येणाऱ्या मोठ्या खडकांवर आघात होऊन त्यांचेही खनन किंवा धूप होते. वाळू किंवा खडक जास्त उंचीवर उडू शकत नसल्याने त्यांचा आघात वरच्या भागापेक्षा खालच्या भागावर जास्त होतो आणि खालच्या भागाची जास्त झीज होते. वाऱ्याच्या बदलत्या दिशानुसार खडकाची सर्व दिशांनी झीज होऊन तो छत्रीच्या आकाराचा खडक तयार होतो. त्याला भूछत्र खडक असे म्हणतात. ही आकृती पण काढायची भूछत्र खडकाची.
क्रमांक 4, यारदांग. भूपृष्ठावर कठीण आणि मऊ खडकांचे एका बाजूला एक समांतर असे अनेक थरांचे वितरण असल्यास वाऱ्याच्या अपघर्षण कार्यामुळे मृदू खडकाची झीज होऊन ते नाहीसे होतात व कठीण खडकांचे अवशिष्ट भाग भूपृष्ठावर दिसून येतात, त्यांना यारदांग असे म्हणतात. ही आकृती काढायची यारदांगची. ब. वाऱ्याच्या संचयन कार्यामुळे निर्माण होणारी भूरूपे. त्यातलं एक वालुकागिरी. वाऱ्यांमुळे वाळू किंवा मातीचे मोठ्या आकाराचे कण कर्षणाद्वारे कमी उंचीवरून मध्यम कण उत्परिवहनाद्वारे मध्यम उंचीवरून तर अतिसूक्ष्म कण निलंबनाद्वारे हवेतून वाहून नेले जातात. या अवसादाचे संचयन होऊन वाळूच्या टेकड्यांची निर्मिती होते, त्यास वालुकागिरी असे म्हणतात. ही तिसऱ्या प्रकरणामध्ये आकृती आहे वालुकागिरीची. 2. बारखन. हा वालुकागिरीचाच एक प्रकार आहे. वाऱ्याच्या वहन मार्गात अडथळा आल्यास वेग मंदावून वाळूचे संचयन होते. दोन अडथळ्यांमध्ये असे संचयन झाल्यास त्यास चंद्रकोरीसारखा आकार प्राप्त होतो, त्याला बारखन म्हणतात. वारा ज्या दिशेने येतो तेथील उतार मंद असतो. ही बारखन तिसऱ्या प्रकरणामध्ये आकृती आहे. क्रमांक 3, सैफ टेकड्या. हा सुद्धा वालुकागिरीचाच प्रकार आहे. वाऱ्याच्या दिशेने लांबवर पसरणाऱ्या व एकमेकांना समांतर अशा वाळूच्या टेकड्यांना सैफ टेकड्या म्हणतात. ही तिसऱ्या प्रकरणातली आकृती काढायची सैफ टेकड्याची. 4. लोएस मैदान. वाळूचे अतिसूक्ष्म कण वाऱ्याबरोबर दूरवर वाहत जातात व त्यांचे संचयन होते. ही क्रिया अनेक वर्ष चालू राहिल्यास तेथे मैदान तयार होते, त्यास लोएस मैदान असे म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, आपत्तींचे परिणाम सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, आपत्तींच्या परिणामांचे पुढील 3 टप्पे आढळतात. 1. प्राथमिक परिणाम. आपत्तीचे त्वरित परिणाम हे प्राथमिक परिणाम होत. अनेक वेळेस हे परिणाम दीर्घकालीनही असतात. भूकंपामुळे इमारत पडणे हा त्वरित परिणाम असून त्याचा प्रभाव दीर्घकाळ राहतो. आवर्तामुळे किनारपट्टीचे अतोनात नुकसान होते, तर सुनामीमुळे किनारपट्टी पूर्णतः उद्ध्वस्त होते. अवर्षणामुळे मानवी जीवितहानी, गुरांचा मृत्यू असे परिणाम होतात. भूस्खलन, हिमस्खलन यामुळे मानवी वस्त्या गाडल्या जाऊ शकतात. थोडक्यात, आपत्तींचा प्राथमिक आघात हा जास्त गंभीर व जास्त नुकसान करणारा असतो. 2. द्वितीयक परिणाम. प्राथमिक परिणामांमुळे द्वितीयक परिणाम घडून येतात. उदाहरणार्थ भूकंपामुळे आग लागणे, वाहतूक मार्ग बंद होणे इत्यादी. आण्विक स्फोटांमुळे किरणोत्सर्ग पसरतो. समुद्राखाली भूकंप झाल्यास सुनामी लाटा निर्माण होतात. आवर्तामुळे नंतर महापूर येतात. हा द्वितीयक परिणाम असतो.
3. तृतीयक परिणाम. प्राथमिक व द्वितीयक परिणामांचा एकत्रित परिणाम म्हणजे तृतीयक परिणाम होत. लोक निर्वासित, बेघर होणे, नदी प्रवाहात बदल होणे, पर्यटनासारख्या व्यवसायांवर प्रभाव हे दीर्घकालीन तृतीयक परिणाम होत. काही वेळेस तृतीयक परिणाम हे अधिक गंभीर असतात. सक्तीचे स्थलांतर, किरणोत्सर्गाच्या प्रादुर्भावामुळे आयुष्यभर उद्भवणारे शारीरिक परिणाम, जनुकीय बदल व त्यांचा भावी पिढ्यांवर होणारा परिणाम हे सर्व तृतीयक परिणाम आहेत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.